नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा TET आणि TET या परीक्षेसाठी महत्त्वाच्या असलेल्या मराठी भाषेतील शब्दांच्या जाती या आज अभ्यासणार आहोत. आपल्याला माहीत आहे, मराठी व्याकरणामध्ये शब्दांच्या प्रमुख 8 जाती आहेत. त्या म्हणजेच नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय. यापैकी नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद या विकारी बदलणाऱ्या जाती आहेत, तर क्रियाविशेषण, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय हे अविकारी म्हणजेच न बदलणाऱ्या जाती आहेत. याचे वर्गीकरण या प्रकारे केलेले आहे. बघा, विकारी शब्द म्हणजेच सव्यय किंवा बदलणारे आणि अविकारी शब्द अव्यय म्हणजेच न बदलणारे. प्रथमतः आपण बघूया सव्यय म्हणजेच बदलणारे अव्यय कोणते आहेत ते, तर ते आहे नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद हे विकारी शब्द आहेत. तर अविकारी शब्द म्हणजेच न बदलणारे ते आहे क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय व केवल प्रयोगी अव्यय हे अविकारी शब्द आहेत. आता यानंतर विकारी शब्दांचे काही उदाहरणं खालीलप्रमाणे दिले आहेत, तर ते बघूया. सर्वप्रथम नाम. नाम हे काय असते ते बघूया. कोणतीही वस्तू, पदार्थ, प्राणी, गुणधर्म, काल्पनिक वस्तू यांच्या नावाला नाम असे म्हणतात. उदाहरणार्थ निखिल हे एक नाम आहे. तसेच मुलगा, स्वातंत्र्य, हुशारी, हत्ती हेही नाम या संज्ञेचे उदाहरण आहेत. त्यानंतर बघूया आपण सर्वनाम. सर्वनाम काय असते? वाक्यात नामाऐवजी येणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. उदाहरणार्थ मी, तो, ती, का, काय, स्वतः, आपण इत्यादी सर्वनामाची उदाहरणं आहेत. यानंतर विशेषण. नामाबद्दल किंवा सर्वनामाबद्दल अधिक माहिती देणाऱ्या शब्दाला विशेषण म्हणतात. उदाहरणार्थ सुंदर, मोठे, गोड इत्यादी. यानंतर क्रियापद. वाक्यातील क्रिया दर्शवणाऱ्या शब्दाला क्रियापद असे म्हणतात. उदाहरणार्थ आहे, चालणे इत्यादी. यानंतर क्रियाविशेषण. क्रियापदाबद्दल अधिक माहिती देणाऱ्या शब्दाला क्रियाविशेषण असे म्हणतात. उदाहरणार्थ म्हणून हा शब्द कारण किंवा माध्यम दर्शवतो. यानंतर शब्दयोगी अव्यये. नामाला किंवा सर्वनामाला जोडून येणारे संबंध दर्शवणारे शब्द म्हणजेच शब्दयोगी अव्यय होय. उदाहरणार्थ समोर, पाठीवर इत्यादी. यानंतर उभयान्वयी अव्यय. दोन शब्द किंवा वाक्य जोडणाऱ्या शब्दाला उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. उदाहरणार्थ पण, आणि इत्यादी शब्द. यानंतर केवल प्रयोगी अव्यय. मनातील भावना व्यक्त करणाऱ्या शब्दाला केवल प्रयोगी अव्यय म्हणतात. उदाहरणार्थ अरे रे, अरे हे केवल प्रयोगी अव्ययाचे उदाहरण आहेत. अशा प्रकारे आपण उदाहरणासहित शब्दांच्या 8 जाती बघितल्या आहेत. त्या येणाऱ्या परीक्षेसाठी अगदी महत्त्वपूर्ण ठरतील. यातून 2 ते 3 मार्काचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.